तुमच्याकडेही जर गव्हाचं पीठ असेल आणि 2 अंडी असतील ना तर ही रेसिपी संपूर्ण नक्कीच पहा.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एक पसरट असं मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याचबरोबर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. मी इथे वाटीने मोजून पीठ घेते. आता बघा, हा पदार्थ मी 3 जणांसाठी करते, त्यासाठी मी इथे जवळपास 1.5 वाटी इतपत पीठ घेतलं. हे पीठ गव्हाचं आहे. तर पहा, हे चाळून वगैरे घ्यायची गरज नाही आहे, तुम्ही आहे तसं घेऊ शकता किंवा तुमच्या गव्हामध्ये खूप जर कोंडा असेल तर चाळून घेतलं तरी चालेल. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये अंडी फोडून घ्यायची आहेत. पहा, इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. छोट्या वाट्या होत्या तर 1.5 वाटी घेतले. त्यासाठी आपल्याला 2 अंडी फोडून घ्यायची आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे जास्त अंड्यांचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे मी 2 अंडी अशा पद्धतीने फोडून घेतली. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कांदा घातला. सोबतच एक लहान साईजचा टोमॅटोसुद्धा संपूर्ण बिया काढून बारीक कट करून घातला. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला छान टेस्ट येण्यासाठी मॅगी मसाला घालायचा आहे किंवा तुम्ही पावभाजी मसाला, पनीर मसाला कोणताही जो तुम्हाला आवडत असेल नेहमी तो घालू शकता. थोडीशी हळद घातली, सोबतच यामध्ये थोडं लाल तिखटसुद्धा घालून घेतलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी जवळपास अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे आणि कसुरी मेथी घातलेली आहे. जर तुम्हाला कसुरी मेथी घालायची नसेल तर तुम्ही कोथिंबीरचा वापरसुद्धा करू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडं जास्तीचं घालायचं. हे बॅटर आत्ता एवढं दिसतंय पण आपण ज्यावेळेस ह्याला मिक्स करू ना हे थोडं जास्त होतं, तर मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे घालून घ्यायचे. अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी ॲड करायचे आणि हे पीठ छान असं एकसारखं हलवून घ्यायचं. पहा, थोडं थोडं करून पाणी घातलं ना तर या पिठाच्या गाठी होणार नाही आणि आपल्याला हे छान असं मिक्स करायला सोपं जाईल. तर अशा पद्धतीने बघा, मी अगदी थोडं थोडं करून पाणी यामध्ये ॲड करत गेले आणि हे पीठ तयार करून घेतले अशा पद्धतीने. हे बॅटर आपल्याला खूप घट्ट ठेवायचं नाही आहे आणि अगदीच पातळही करायचं नाही आहे. मी तुम्हाला शेवटी दाखवते आपल्याला कशा पद्धतीने हे बॅटर हवं आहे.
तर पहा, इथे मी दाखवते तुम्हाला आता या पद्धतीनेच आपल्याला असं थोडं दाटसर असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडतील त्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं की गाजर असेल, सिमला मिरची असेल, कोबी असेल, अगदी कोणत्याही भाज्या. साधं पनीर जरी तुम्हाला यामध्ये घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही किसून किंवा अगदी छोट्या तुकड्यांमध्ये कट करून सुद्धा घालू शकता. पहा, एका पॅनला इथे मी तेल लावून घेतलं, यावरती हे बॅटर टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीने थोडं जाडसरच हे पसरवून घ्यायचं. खूप पातळही नाही आणि अगदीच जाडही नाही. आपण नेहमी स्पंज डोसा वगैरे करण्यासाठी ते बॅटर कसं पसरवतो अगदी त्या पद्धतीने. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचे व्यवस्थित. हा पदार्थ खूप हेल्दी तर आहेच आणि करायलासुद्धा सोपा आहे, जास्तीचा वेळ लागणार नाही. पहा, तुम्ही फक्त काही भाज्या कट करायच्या आहेत, पिठामध्ये घालायच्या आहेत, अंडी घालायची आहेत आणि हा भन्नाट असा नाश्ता तयार होणार आहे. चवीला खूप जास्त छान लागतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील असाच हा पदार्थ तयार होतो. आता पहिला हा जो पराठा आहे तो असा भाजला गेला आहे, कारण की तुम्ही पाहिलंच की गॅस गेला होता, त्यामुळे तवा नीट तापलेला नव्हता. तवा सेट व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे हा पराठा पहिला अशा पद्धतीने भाजला गेला आहे. पण जर गॅसची फ्लेम व्यवस्थित असेल ना तर छान जाळीसुद्धा येते आणि मस्त हे पराठे भाजले जातात. तर पहा, अशा पद्धतीने मी हे दोन्ही साईडनी छान असं भाजून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे काढून घेते आणि पुन्हा एक दुसरा पराठा तुम्हाला भाजून दाखवते. पहा, थोडंसं तेल घालायचं आहे, खूप जास्त तेलाची गरज पडणार नाही आणि अजिबात खाली तव्याला चिटकत वगैरे नाही. मग अशी बघा, आपला तवा थोडा थंड होता तरीसुद्धा हे पॅनला चिटकलेलं नाही आहे जरासुद्धा. अशा पद्धतीने बघा हे स्प्रेड करून घेते आणि छान असं दोन्ही साईडनी आपण हे छान खमंग खरपूस असं भाजून घेऊया, म्हणजे खायलासुद्धा खूप छान लागतं. तर पहा, अशा पद्धतीने मी हे छान असं पसरवून घेतलं. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटते प्लीज मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र आवर्जून करा. अतिशय झटपट होणारा सोपा असा हा नाश्ता मी आज तुमच्यासोबत शेअर केला आहे. लवकरच मुलांच्या शाळा चालू होतात, ते सकाळच्या घाईमध्ये काहीतरी पौष्टिक द्यायचं असतं आणि झटपट होणारं. तर पहा, जर तुम्ही चपात्या करण्यासाठी तवा ठेवला आहे तर अगदी 5 मिनिटांमध्ये हा नाश्ता तुम्ही मुलांना करून देऊ शकता. मस्त होतो खरंच, एकदा नक्की ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच कळवा. आपण यामध्ये एवढं गव्हाचं पीठ घातलं आहे तरीसुद्धा ह्याची टेस्ट आपण जी अंड्याची पोळी करतो ना अगदी त्या पद्धतीची येते आणि यामध्ये भरपूर प्रकारच्या भाज्यासुद्धा तुम्हाला ॲड करता येतात, म्हणजे तुम्हीही खुश मुलंही खुश. पहा, असं छान दोन्ही साईडनी मी हा पराठा भाजून घेतलेला आहे, पाहू शकता.
अगदी मस्त भाजून घ्यायचा, कारण गव्हाचं पीठ आहे, थोडं शिजायला किंवा पचायलासुद्धा जड असतं, त्यामुळे अगदी व्यवस्थित असं भाजून घ्या. पहा, दोन्ही साईडनी मी आलटून पलटून हे भाजून घेतले. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडासा ओवा किंवा थोडंसं हिंगसुद्धा घालू शकता पिठामध्ये. तर पहा, इथे मी एक 4 पराठे करून घेतले, बाकी नंतर करणार. गरम गरम खायला आहे ना खूप छान लागतात, त्यामुळे शक्यतो गरम गरमच करायचे. पहा किती सॉफ्ट आहेत, अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे तयार होतात, अप्रतिम होतात. एकदा नक्कीच ट्राय करा, प्रत्येकाने एकदा तरी करून पाहावा असाच हा नाश्ता आहे. एकदा केलात ना की आठवड्यातनं 3-4 वेळा हाच कराल, कारण पोटभरीचा आहे, पौष्टिकसुद्धा आहे आणि अगदी कमीत कमी वेळेत होणारासुद्धा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.